महानगरपालिकांच्या निवडणुकांचे उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. उमेदवारी अर्ज भरले जातात. मात्र आपण जर पाहिलं तर गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला आयुष कोमकरच्या हत्येनंतर आंदेकर आणि कोमकर वाद चांगलाच पेटला होता. मात्र काल पुण्यामध्ये अ, आंदेकर कुटुंबियातील तिघांनी जो आहे तो उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत कल्याणी कोमकर आहेत. ताई, काल आंदेकरांनी अ, उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि दुसरीकडे समजते की तुम्ही देखील अ, ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. तुम्ही देखील उमेदवारी अर्ज भरला.
हो, मी अर्ज भरलाय. मला फक्त अन्यायाविरुद्ध लढायचंय म्हणून मी अर्ज भरलाय आणि कुठेतरी मला असं वाटतं की प्रभागासाठी काम करावं, चांगलं काम करावं. हे लोकांची एकदम म्हणजे कामं, गरिबांना घर देतात वगैरे आणि ही अशी कामं करतात, त्यामुळे हे योग्य नाहीये. लोकांनीच बघावं आता की हे कशी कामं करतात काय, आणि लोकांनी प्लीज त्यांना मतदान करू नका. लोक त्यांना मतदान का करतात? त्यांची दहशत, दहशतीखाली लोक मतदान करतात आणि त्याचाच फायदा तो घेतात. त्यामुळे असं करून देऊ नका. आपलं बहुमूल्य मत कोणाला तरी चांगल्या माणसाला द्या की जेणेकरून आपल्या वार्डाचं चांगलं होईल.
अ, नक्कीच. मात्र जर पाहिलं तर काय वाटतं, या आंदेकर कुटुंबियांना कोणाची साथ आहे, कोणाच्या ह्याच्यामुळे ते पुढे जातात हे सगळं करायला? आणि दुसरीकडे पाहिलं तर काल बंडू आंदेकरांनी अपक्ष लढवणार असल्याचं देखील सांगितलं.
हा, अपक्ष लढवणार म्हटले ते, त्यांच्याकडे आहे तशी पावर, पैसा आहे त्यांच्याकडे, पण एवढं बँक खाते वगैरे सील केलेले असताना त्यांच्याकडे पैसे येतात कुठून? इस्कॉटचे पैसे देणार, ते देऊन बाहेर येतात. आणि ही चौकशी अजून कोणी का करत नाही मला तेच कळत नाही. एवढा कोणाला असा दबाव टाकलाय त्यांनी की सगळेच नाही का की त्यांच्या ह्याच्यात येतात.
अ, मगाशी तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये म्हणालात की बंडू आंदेकरांनी काल जी घोषणाबाजी केली त्यावर तुम्ही काय कोर्टात किंवा त्यांच्याबद्दल पोलिसात तक्रार दाखल करणार आहात?
हो, मी तक्रार दाखल करणार आहे. त्यांना परवानगी दिली ती कोर्टाने, जज साहेबांनी, तर त्यांनी यायचं होतं, शांत अर्ज भरून निघून जायचं होतं. हे अशी घोषणाबाजी करत आले. तसं काय मी काहीच केलं नाहीये, मी खूप धुतल्या तांदळाचं आहे, तर तसं नाहीये. माझ्या मुलाचा जीव घेतलाय त्यांनी, त्यामुळे मला तर त्यांचा खूप राग आलाय आणि मला कुठेतरी वाटलं की त्यांना पश्चाताप झाला असेल, पण त्यांना तर काहीच नाही. त्यांच्या आवाजावरनं कळतंय की त्यांना काही वाटलेलं नाहीये एवढं सुद्धा करून. आणि त्यांनी एकच खून नाही केलाय, ह्या आधी पण किती खून केले, तरी हे कसे म्हणजे ह्यांना काहीच वाटत नाही, मला तेच नवल वाटतं.
अ, तुम्ही शिवसेना शिंदे गटाकडे उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्या दाखल केलेला आहे. जर तुम्हाला अ, उमेदवारी नाही भेटली तर अपक्ष लढणार का?
नाही नाही, अपक्षाचा आम्ही चान्स नाही घेणार, कारण का असं आमच्या मागे उभे राहण्यासारखं आमचं माणूस कोणच नाहीये, जेंट्स कोणच नाहीये, त्यामुळे आम्ही अपक्षाचा नाही विचार करणार. पण मी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी हा फॉर्म भरलाय, त्यामुळे मला असं वाटतं की मला तिकीट भेटेल आणि जरी नाही भेटलं तर बघू, देवाची इच्छा म्हणून शांत बसायचं.
मागणी काय?
माझी मागणी तेच आहे की यांना मतदान करू नका आणि यांना कोणीही तिकीट देऊ नका, कारण का ही लोक चांगली नाही आहेत. म्हणजे एवढं करून सुद्धा काल त्यांच्या आवाजावरनं कळालं की यांना थोडा पण पश्चाताप झालेला नाहीये, काहीच वाटलेलं नाहीये. त्याच्यामुळे मी लोकांना विनंती करते की तुमचं महु बहुमूल्य मत असं कोणाला पण देऊ नका की त्याचा हे लोक गैरफायदा घेतात. तुम्ही चांगल्या माणसाला मतदान करा, हीच विनंती.
एकंदरीतच आपण पाहिलं तर कल्याणी कोमकर यांच्याकडून अशी मागणी करण्यात येते की कोणीही यांना तिकीट देऊ नका, त्याचबरोबर मतदानही करू नका, अशी मागणी कल्याणी कोमकर यांच्याकडून करण्यात येते. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.